अकलूज पोलिसांची कारवाई मध्य प्रदेशातून तब्बल आठ लाख पंचाहत्तर हजार रुपयांची रक्कम जप्त अक्रूज शहरातील महिला बचत गटाची आठ लाख पंच्याहत्तर रुपयांची रक्कम आणि मोबाईल चोरून नेण्याच्या ने प्रकरणाचा गुन्हा अकलूज पोलिसांनी केवळ काही दिवसातच उकलला आहे एकोणतीस ऑगस्ट रोजी फिर्यादी महिला गवळी आयसीसी बँकेतून पैसे काढून पतीसोबत स्कूटी सुरू करत असताना अज्ञात चोरट्याने पैशाची बॅग पळवून नेली होती या प्रकरणी अकलूज पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केला तपासादरम्यान आरोपी मध्य प्रदेशात पळून गेल्याची माहिती मिळाली सोलापूर ग्रामीण पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाने मध्य प्रदेशातील राजगड जिल्ह्यात छापा टाकला आरोपी प्रसार झाला असला तरी त्याने घरात ठेवलेल्या चोरीची संपूर्ण रक्कम पोलिसांनी जप्त केली सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर सोलापूर ग्रामीण उपविभाग पोलीस अधिकारी संतोष वाळके सोलापूर पोलीस निरीक्षक नीरज उबाळे यांच्या मार्गदर्शनाखाली डी वाय एस पी अकलूज विशेष तपास पथकातील निकम दत्ता खरात राकेश लोहार अकलूस पोलीस ठाण्याचे शिवकुमार मधभावी सायबर शाखेचे जुबेर तांबोळी यांनी केले याचा पुढील तपास पोलीस कॉन्स्टेबल विक्रम घाटगे करीत आहेत या यशस्वी कारवाईबद्दल अकलूस पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे नमस्कार एकोणतीस आठ पंचवीस रोजी आय आय सी आय सी बँक या बँकेसमोरून बचत गटाची रक्कम आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये गुन्ह्यातील फिर्यादी यांनी काढली असता सदरची रक्कम एका लहान मुलाच्या मदतीने आरोपींनी पळवून नेली होती याबाबतीत आपलूच पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल झाला होता सदर गुन्ह्याचा तपास आपलूच पोलीस ठाण्याचे तपास पथक आणि एस डी पी ओ सरांचे तपास पथक असं संयुक्त करत होतं या गुन्ह्याच्या तपासादरम्यान तांत्रिक विश्लेषण आणि इतर माहितीच्या आधारे तपास पथकाला माहिती मिळाली की सदरचे जे आरोपी आहेत ते आरोपी जे धार्मिक ठिकाण आहेत धार्मिक ठिकाणी असणाऱ्या ठिकाणी रूम भाड्याने घेऊन राहत आहेत रूम भाड्याने म्हणजे धार्मिक ठिकाणचं यांची मोड़स अशी होती की धार्मिक ठिकाणी जे निवासस्थान असते त्या ठिकाणी हे आरोपी राहत होते आरोपी हे लॉजला किंवा हॉटेलला राहत नव्हते त्या माहितीच्या आधारे आरोपींचा नांदेड या ठिकाणी शोध घेतला त्याच पद्धतीने तपास पथकात ता तांत्रिक तपासात असं आढळून आलं की सदरचे आरोपी हे मध्य प्रदेशातील आहेत आणि मध्य प्रदेशातील त्यांच्या मूळ गावी आरोपीचं आम्हाला नाव समजलं तपास पथकाला मध्य प्रदेशातील मूळ गावी आरोपीचा शोध घेतला त्या ठिकाणी तपास पथकाला तिथल्या स्थानिक पोलिसांच्या मदतीची आवश्यकता पडली कोल्हापूर ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर यांनी राजगड जे आरोपीचं मूळ जिल्हा आहे त्या ठिकाणी त्या ठिकाणचे माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी संपर्क करून स्थानिक पोलिसांची मदत उपलब्ध करून घेतली आणि आपल्या तपास पथकांनी आपली स्कूल स्टेशनच्या तपास पथकाने आणि एस डी गो सरांच्या तपास पथकांनी आरोपीचा शोध घेऊन त्या ठिकाणी ठिकाणावरून जी चोरीस गेलेली रक्कम होती आठ लाख पंच्याऐंशी हजार रुपये ही हस्तगत केलेली आहे पोलीस त्या भागात आलेले आहेत अशी आरोपीला कानकून लागल्यामुळे आरोपी तिथून ला लाग पसार झालेला आहे परंतु तो जो फार दिवस आमच्यापासून हे राहणार नाही त्याचे बाकीचे डिटेल्स आमच्याकडे आहेत लवकरच आम्ही त्या आरोपीला पकडू काय घडलं होतं तपासात कोणा दाखल झाल्यानंतर काय माझं नाव मेमनिषा रवींद्र गवळी मी सावित्रीबाई फुले लोकसंख्येने साधन केंद्र मध्ये अंतर्गत म्हणून काम करत कार्यरत आहे तिथं त्या दिवशी काय झालं आज म्हणजे आरोही सहा महिला गटाच्या आदल्या दिवशी म्हणजे घालून पैसे त्यांच्या जमा झाले ना त्या हा मग दुसऱ्या दिवशी बँकेत सहाय्य बोलत आद्य सचिवांना कॅश काढायला बोलतो बँकेत ना मग आदेश सचिवांनी कॅश काढली मी त्यांच्या बरोबर होते ना त्यांच्या दिवशी बॅग नसल्यामुळे त्यांनी काय म्हणलं मॅडम आम्ही म्हणजे कॅश काढली आदेश सचिवांनी आम्ही ऑटो करायला लगेच जातो ना त्यांनी कॅश केली मला मॅडम कशी बँक नाहीये तुमच्या कशी कॅश ठेवा म्हणून त्यांनी मग माझ्या कशी कॅश घेते ना ठेवायला कॅश दहा लाख रुपये होते हो दहा लाख रुपये कॅश होते मग ठेवले मी पण मग म्हणजे बँकेत कॅश घेतली आधी पुढे रिक्षाने गेले ना मी पाठीमाग माझ्या मिस्टरांना डबा हे देऊन मी नाही बँकेच्या एका गटात स्टेटमेंट काढायचं होतं मला स्टेटमेंट काढायला मी बँकेत गेले बँकेत गेले माझं स्टेटमेंट काढलं मी बाहेर आले तर माझ्या गाडीचं लोकच खराब झालं कारण चालू गाडीमध्ये आधी दोन दिवस गाडी करून मी आणली होती ना काय ट्रॉ बंद पडायची असते ता तर माझी मग येताना चालू गाडी झाली त्याचं मध्ये गाडी चालू होणार लॉकला लॉकडला चावी जात मध्ये जाणार म्हणून मी आधी मित्रांना फोन केला म्हणलं असं असं माझी गाडी ते झालंय म्हणलं तर मला या नाही दुसरी तर गाडी नाही तर मी याला गाडीला काय झालंय बघा म्हणून सांगितलं मी मी तर एक पंधरा वीस मिनिटं लागली मिसळ नाही मी तोपर्यंत गाडीवर बसून होते म्हणजे तिथनं कुठं गेली पण नाही तिथं म्हणजे पावसा पाऊस पडलेला नसतं काय खड्डाही होता त्याच्यामुळे मी पाण्याच्या धक्क्यात ना वर आलीच नाही ते पाण्याचा सुभा होते त्यानंतर मिस्टर आले त्यांनी मला दुसरी गाडी दिली पण पण त्याच्या आधी काय झालं बँकेत होते माया भाषे मला एवढं काही जाणवलंच नाही की म्हणजे तर आपल्याला लक्ष ठेवते एवढी मोठी रक्त जाणवलंच नाही कारण सारखं बँकेत येणं जाणं असतं ना त्यांनी मिस्टरने गाडी पण म्हणजे रोडला गाडी लावली ते म्हणलं तुम्ही गाडी दिली तुझी तू जाही करून मी माझी गाडी होती बॅग उचलली त्या गाडीवरती ठेवली बॅग पण मी असं म्हणजे मिस्टरांना थोडस मी बोलाय असं पाठीमागा होऊन फक्त बघितलं की गाडी कस का काय बंद पडली म्हणून त्यांना विचारायला गेली तर तोपर्यंत एक लहान मुलगा म्हणजे दहा अकराशे दहा अकरा वर्षाचा मुलगा असं त्यांनी बॅग उचलून तो घेऊन गेला तो म्हणजे आम्हाला जाणवलंच नाही आम्ही परत पाठीमाग एक, एक मिनिटातच कालावधी होता त्याच्यामध्ये जास्त पण आहे की वेळ जास्त वेळ झाला बॅग उचलली कोणी लगेच मी माग बघतो त्यांनी बॅग घसून गेला आम्हाला पाठी एक दोन वडले जे मला समोर जास्त आले लोक पण जास्त होती ना त्याने मॅडम बॅग नेली बॅग मध्ये काय होतं का पोरग बॅग घेऊन गेले म्हणलं त्याच्यामध्ये दहा लाख कॅश होती की म्हणलं वाटप वाट कराय मी घेऊन आणते म्हणलं त्यांनी घेऊन गेले मग एवढं म्हणजे दहा गटांचा कारण ते पैसा आपला पण होता ना व दहा महिलांचा पैसा होता तो आद्य सचिवने आपल्याला दिला होता त्यांच्याकडे क्वेश्चन होती मग ठेवाय दिला होता ना माझा त्यामुळे एकदम एवढा धक्का बसला आणि ते कॅश होते म्हणून ते फक्त त्या दोघांनाच माहित होतं बाकी तिथल्या कुणाच माहित नव्हत्या मिस्टरांना पण मला माहित नव्हतं की तुझ्या बागे एवढी एवढी कॅश आहे मी त्यांना पण होतं सांगितलं ना मोठा धक्का म्हणजे असं म्हणजे काय करते समजत नाही किती शुक्र आणि दुपारी हा एकोणतीस तारखेला झाले दुपारी हा एक ते दीडच्या दरम्यान झालेली होती पोलिसांनी आधी तर एवढं मी धाका होता मला त्याच्यामध्ये कळत नाही की काय करावं काय नाही तिथले एक दोन म्हणले मॅडम तुम्ही आधी पोलिस स्टेशनला जावा कारण मी सिद्धार्थ पर्यंत गाडीवर गेलते ना दुकानापर्यंत तिथं ट्रॅफिक जाम झाल्यामुळे तिथले दोन म्हणले मॅडम तुम्ही आधी पोलीस स्टेशनला जा प्रकार जा म्हणलं मग मी तर पोलीस स्टेशनला आली असं असं झालं म्हणून त्यांनी पण तक्रार साहेबांनी आम्हाला सांगितलं की पोलीस हा कधी त्यांनी लगेच ऑप्शन घेतलं कुठं गेली कुठं नाही त्यांनी लगेच हे करायला लावलं पोलिसांनी म्हणजे एवढं त्यांनी सहकार त्यांनी सांगितले मॅडम तुम्ही टेन्शन घेऊच ना घेऊन शंभर टक्के रिटर्न देऊ म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊच नका म्हणलं चोरीला गेलेले आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये अध्यक्षाला मी आधी पन्नास हजार रुपये त्या गाठानंतर पैसे भरायचं होता ना म्हणजे आधी पहिलं लोन क्लोज करायचं त्यातले मी भरलेली होते कॅश इतक्या तात्काळ कारवाई याच्या आधी कधीच झाली नव्हती पण तीन ते चार दिवसात इतकी मोठी रक्कम आपल्याला आहे अशी भेटणं म्हणजे की लय मोठ पोलिसांचं याच्यामध्ये सहकार्य लागलं आम्हाला यामध्ये पोलीस उपनिरीक्षक उबाळे सर निकम सर नंतर नंगोटे सर खरात सर घाडगे सर लोहार सर यांचं पण आपल्याला भावी सर यांचं खूप मोठं म्हणजे सहकार्य सगळ्यात जास्त यांचं लागलं त्यामुळे महिला वर्गामध्ये अतिशय आनंद व्यक्त झाला की एवढी मोठी रक्कम रिकव्हरी झाली आपली गेली तशी पूर्ण आपल्याला भेट रिटर्न असे बरेचसे गोष्टी असतात की आपण पोलिसांची जे पोलीस कर्मचारी सहकार्य करतात यावरती एक महिला म्हणून आपल्याला काय वाटतं की आपण पोलिसांनी जी काय कामगिरी बजावली ती योग्य आहे का तुम्हाला किती समाधान करत जी आकलूज पोलीस स्टेशन ची जी कामगिरी आहे ना याच्यावरती पूर्ण विश्वास आमचा पहिल्यापासून होता आणि इथून पुढे तर जास्तच राहील की इतक्या लगेच रिकव्हरी झाली आणि पोलिसांनी इतकी मदत आम्हाला चांगली केली की आम्ही सांगितलं सांगितल्या याची पूर्ण चौकशी करून त्यांच्याकडून पण आम्हाला म्हणजे समाधानकारक असं आम्ही समाधानी आहोत की इतक्या लवकर आम्हाला भेटले की चौक